विधानसभा निवडणुकीत यश मिळवल्यानंतर सत्ताधारी महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आता कंबर कसली आहे. शंभर टक्के महापालिका आणि जिल्हा परिषद ताब्यात घेण्याची भाजपची रणनीती आहे आणि विशेषतः यामध्ये भाजप आक्रमक दिसून येते. Nashik शहरातल्या विरोधी पक्षातील अनेक दिग्गजांचा प्रवेश करून भाजपनं विरोधी पक्षांचा सफाया केलेला आहे आणि यामध्ये प्रामुख्यानं शिवसेना युबीटीचे लोकसभा निवडणुकीचे सूत्रधार आणि शहरातील सर्वेसर्वा असलेले sudhakarbadgujar, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बबनराव घोलप आणि मनसेतील माजी महापौर अशोक मुर्तडक तसंच मनसेचे माजी जिल्हाप्रमुख दिलीप दातीर आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटात पाच नगरसेवक प्रवेश करणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख यांची पत्नी किरण गामने दराडे, सीमा निघळ आणि पुंजराम गामने या तीन माजी नगरसेवकांचा ठाकरे गटाला रामराम करण्यासाठी आता ते मुंबईला निघालेले आहेत. त्यामुळे महायुती आता विरोधकांची साफसफाई मोहीम करण्याच्या तयारीत असल्याचं हे दिसून येते आणि अजूनही अनेक दिग्गज महायुतीच्या वाटेवर आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये आता किती विरोधक उरलेत अशी चर्चा रंगली आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया आणि नाशिकमधल्या या राजकारणासंदर्भात तपशील आणि विश्लेषण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर थेट नाशिकमधून जोडले जातात. योगेश, आता आपण बघितलं भली मोठी यादी आहे खरं तर महायुतीत आणि त्यातही भाजपमध्ये या सगळ्यांचा ओढा दिसतोय. काही जण शिवसेनेमध्ये सुद्धा चाललेत एकनाथ शिंदेच्या. मात्र यामुळे नाशिकच्या राजकारणामध्ये नेमके काय बदल होणार आहेत, विरोधक काही उरणार आहेत की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
खरं आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर नाशिकमध्ये जवळजवळ महायुतीचंच वर्चस्व आहे. चार चार मंत्री हे नाशिकमध्ये आहेत आणि दुसऱ्या बाजूला केवळ uddhav thackeray आणि मनसे, उबाठा गट आणि मनसे गट हे दोनच गट सध्या विरोधक म्हणून या ठिकाणी उरलेले आहेत. राष्ट्रवादीची जी काही शकलं झाली आहे त्यामध्ये खूपसा राम असा राहिलेला नाही. मात्र जर आपण परिस्थिती बघितली तर सध्या तरी ठाकरे गट जो होता तो दोन्ही दोन्ही रा ठाकरे बंधू जे होते हेच महापालिकेची निवडणुका लढवणार असे चित्र होतं. मात्र आत्ता जर आपण बघितलं तर या दोन्ही ठाकरे बंधूंचे पक्ष पूर्णपणे सफाया करण्याचं काम हे भाजपनं सुरू केलेलं आहे. आज आपण जर बघितलं तर जवळजवळ भाजपतले सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक नेते जे आहेत ते आपला याच्यामध्ये शिंदे गटात भाजपमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. भाजपमध्ये जर आपण बघितलं sudhakarbadgujar ज्यांनी लोकसभा निवडणुकीची पूर्ण सूत्र हातात होती, वाजे यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा होता आणि संपूर्ण प्रचार मोहीम त्यांनी राबवलेली होती, ते आज भाजपमध्ये प्रवेश करतायत.
हो
त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला जर बघितलं बबन घोलप सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत, जे सर्वाधिक भाजप शिवसेना उबाठा गटातले सर्वाधिक श्रेष्ठ नेते म्हणून ज्येष्ठ श्रेष्ठ म्हटले जातात, माजी मंत्री होते आणि इतकंच नाही तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंपासून सर्वच नेत्यांसोबत काम केलेलं आहे, ते स्वतः भाजपमध्ये जात आहेत. त्यामुळे एकूणच सफाया जो आहे तो पूर्णपणे नाशिकमध्ये विरोधकांचा झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. अजूनही काही नेते आहेत, यामध्ये जर आपण बघितलं उबाठा गटाचेच अजून विलास शिंदे यांची चर्चा सुरू आहे, ते शिंदे गटात जाणार आहेत. त्याचबरोबर वसंत गीते आहेत, सुनील बागुल आहेत, हे सुद्धा भाजपच्या वेशीवर आहेत असं म्हटलं जात आहे. दुसऱ्या बाजूला जर राष्ट्रवादीचे गणेश गीते जे sharad pawar गटामध्ये गेले होते ते सुद्धा भाजपमध्ये येऊ पाहत आहेत. त्यामुळे एकूणच विरोधकांचा पूर्णपणे सफाया Nashik महापालिका निवडणुका लागण्याच्या पूर्वी होईल अशी परिस्थिती आता नाशिकमध्ये आपल्याला दिसून येत
अगदी योगेश, यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, जसं आपण आता सांगितलं की मनसे आणि शिवसेनेला शिवसेनेला तर अधिक हे खिंडार आहे, मात्र मनसेला सुद्धा हे मोठं नुकसान आहे आणि खरं तर हे दोन्ही पक्ष नाशिकमध्ये महापालिका म्हणूया किंवा तिथल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेकदा आपल्याला पुढे मागे येताना दिसलेले आहेत. मात्र आता जेव्हा दोन ठाकरे बंधू एकत्रित येण्याच्या चर्चा उर्वरित महाराष्ट्रात आणि राजकीय वर्तुळात सुरू आहेत आणि ठाकरे ब्रँडच आता चालणार, हे सगळे मुद्दे नाशिकमधल्या राजकीय वर्तुळात काही महत्त्वाचे ठरणार आहेत की नाहीत?
आहे. खरं तर उबाठा गटाशिवाय आता नाशिकला विरोधकांसाठी पर्याय नव्हता, कारण की त्यांचंच नेतृत्व या ठिकाणी या सर्व नेत्यांना मान्य करावं लागणार होतं. राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढण्याचा विचार करते, त्यामुळे केवळ शिवसेना ही लढणार होती आणि मनसे एकत्रित झाले तर हे दोघी दोन्ही या ठिकाणी लढणार होते. जर आत्ताचे मुद्दे बघितले आपण तर Nashik सध्या भाजपचे चार आमदार नाशिकमध्ये आहेत. त्याचबरोबर इतर जर आपण बघितलं जिल्ह्यामधली परिस्थिती बघितली तिथं सहसा महायुतीचंच एकूण प्राबल्य आपल्याला सगळ्या ठिकाणी दिसतंय. खासदारकीमध्ये आपण लोकसभेला बघितलं तर दोन्ही खासदार जे आहेत ते खरं उबाठाचे आपल्याला इथं आहेत. मात्र पुढे जर आपण बघितलं महापालिका निवडणुकांमध्ये तर स्थानिक समस्या ज्या आहेत Nashik शहराच्या, या स्थानिक समस्या खूप मोठ्या प्रमाणात आवासून आहेत. गेल्या तीन वर्षापासून प्रशासक राजवट आहे आणि त्यामुळे नाशिककरांच्या मूलभूत सुविधा सोयीसुविधासुद्धा पूर्ण होत नाही अशी परिस्थिती आहे. स्वतः देवयानी फरांदे यांना रस्त्यावर उतरून अतिक्रमणाविरोधात मोहीम हाती घ्यावी लागली आहे. अनेक वाहतुकीची कोंडी होणारी चौक साफसफाई करण्याची मोहीम घ्यावी लागली आहे. स्वतः मंत्री छगन भुजबळ सुद्धा आल्याबरोबर त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून किंवा प्रशासनाची लक्ष प्रशासनाला लक्ष करून या ठिकाणी साफसफाई करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे एकूणच जे शिथिल शैथिल्य आलेलं प्रशासन आहे त्याला जागवण्याचा प्रयत्न सत्ताधारी आता या ठिकाणी करताना दिसत आहेत, कारण महापालिका निवडणुका तोंडावर आहेत, लोकांची नाराजी मोठ्या प्रमाणात वाढते आणि त्याचा फटका हा बसू शकतो.
हम्म
आता एका बाजूला महायुतीसमोर हे लोकांचा विश्वास जिंकण्याचं आव्हान आहे, तर दुसऱ्या बाजूला उबाठासमोर जाणारे नेत्यांना विसरून दुसरी नेते फळी तयार करणं आणि ही संपूर्ण जे काही समस्या आहेत त्यांना कॅश करण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागणार आहे.
हम्म
पण ते कितपत यशस्वी ठरतात हे काही महिन्यातच आता आपल्याला स्पष्ट होईल.
खरंय. अगदी योगेश, धन्यवाद. नाशिकमधली सगळी राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे आणि विरोधकांकडे आता नेमकं काय उरलेलं आहे सगळं सविस्तर विश्लेषण आपण केलं त्याबद्दल योगेश खरे आमचे नाशिकमधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. आणि एकंदरीतच बडगुजरांचा आज भाजपमधला प्रवेश आणि या संदर्भात नाशिकमधल्या राजकीय हालचाली नेमक्या कशा घडतात ते आपण पाहत होतो.
Zee चोवीस तास.